अहमदनगर जिल्ह्यातील सुगाव बुद्रुक शिवारात प्रवरा नदी पात्रात बुडालेल्या दोघांमधील एकाचा शोध घेण्यासाठी मुंबईहून आलेल्या SDRF पथकाची बोट उलटून त्यावरील 3 जवानांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. यापैकी एकाला वाचवण्यात स्थानिक नागरिकांना यश आले. नदीचा प्रवाह जास्त असल्यामुळे SDRF पथकाची बोट उलटी झाली आणि हा अनर्थ झाला, अशा तक्रारी काही स्थानिक नागरिकांनी केल्या. घटनास्थळी पालकमंत्री तथा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी घटनास्थळाला भेट दिली. यावेळी नागरिकांनी आपला रोष व्यक्त करून ॲम्ब्युलन्स उपलब्ध असती तर आणखी एका जवानाचा जीव वाचला असता, अशा शब्दात महसूल मंत्र्यांना खडे बोल सुनावले. प्रवरा नदीपात्रात 2 जण बुडाले होते. यापैकी एकाचा मृतदेह हाती लागला होता, तर दुसऱ्याचा मृतदेह शोधण्यासाठी SDRFची टीम प्रवरा नदी पात्रात उतरली. मात्र मृतदेह शोधण्यापूर्वी नदीपात्रातील पाण्याचा प्रवाह कमी करणं गरजेचं असल्याचंही स्थानिक नागरिकांनी सांगितलं. पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने SDRF पथकाची बोट उलटली आणि यातील 4 जण पाण्यात बुडाले. यातील एकाला वाचवण्यात स्थानिकांना यश आलंय, तर 3 अधिकाऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेने संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यातून हळहळ व्यक्त केली जाते.
रक्षक काम जर करतोय, त्याचा जीव जातोय, तर तिथे अँब्युलन्स नाही उपलब्ध. भोंगळ कारभार आहे डायरेक्ट हा.
गाडी याला मोटरसायकल तो पोरगा वाचवला आम्ही.
जर मोटरसायकलवर जर न्यायला लागतोय ना, याच्यात सगळ्यात शोकांतिका ही उपयोगच नाही या गोष्टीचा. मग एवढा बनवलं कशासाठी?
पाण्यात बंद नाही केलं म्हणून तर रस्ता बंद केला सचिन, काय सांगतोय
अहो तो ते अँब्युलन्स जर असती ना, अजून दोघं वाचले असते.
ते नाही ना ऐकू राहिले.
अँब्युलन्स नाही म्हणून दोघांचा जीव गेला. त्यांना पण लेकरं बाळ असतील ना. का बरं यांना एसीत बसायला भेटतं म्हणून हे गरीब गोरगरीब जनतेला जे विसरून जातं का?
बसा खाली राहू, बोलण्यात मजा नाही आता. येऊ द्या पालकमंत्री येऊ राहिले, राहू बस. पुढे या, ज्यांना बोलायचंय आमच्या समोर त्यांनी पुढे येऊन बोलावं आणि आम्हाला उत्तर द्यावं. साहेब, ज्यांना आमच्या समोर बोलायचं त्यांनी पुढे यावं, बोलावं, उत्तर द्यावं. आम्ही बसलेलो खाली, आम्ही आहे बसलेलो खाली, काय अडचण नाही. तुम्ही धरणाचं पाणी बंद का नाही केलं?
रेस्क्यू टीम आलेली आहे. रेस्क्यू टीमला जर काही झाला, अपघात झाला तर त्यासाठी अँब्युलन्सची सोय असावी की नाही?
सेफ्टीच नाही साहेब त्यांना.
करायला पाहिजे त्यांनी की ज्यावेळेस अशा घटनेला NDRF किंवा SDRF जातात, बोटी घेऊन जातात वाचवायला किंवा अशा अशा आपत्तीमध्ये, त्यावेळी त्यांच्याबरोबर ज्या बेसिक गोष्टी पाहिजे, ॲम्ब्युलन्स पाहिजे किंवा ह्या गोष्टी पाहिजे, तर तो त्यांच्या कार्यपद्धतीमध्ये काही त्रुटी राहिल्या असतील तर आपण त्या सांगता येईल. त्याच्यामध्ये भविष्यात आता ह्या SOP जे आहेत ते करताना त्या गोष्टी असल्याच पाहिजे. तुमचा मुद्दा मी नाकारत नाही मी, पण आता दुर्दैवाने ही घटना घडली, त्यावेळी ॲम्ब्युलन्स आली नव्हती.
आदरणीय साहेब,
गेला नसता.
साहेब, आतापर्यंत
पाणी बंद करायला
बंद पाणी का नाही केलं?
7 लोकांचा जीव गेलेला आहे.
त्या 4 जणांचा
पाणी बंद का होत नाही?
बोला रे.
7 लोकांचा जीव गेलेला असून पण पाणी बंद का होत नाहीये? अजून किती लोकांचा जीव गेल्यावर पाणी बंद होणार आहे?
कुठपर्यंत तुम्ही किती लोकांचा जीव घेणार साहेब?
नाही, कसं आहे की पाणी बंद केल्याच्या सूचना आल्या का पाणी बंद केलं नाही.
अहो साहेब, तुमच्या एका शब्दात पाणी बंद व्हायला पाहिजे.
मी नाही हो, माझा स्वतः प्रश्न नाही.
सात लोक म्हणजे सर्वसामान्य लोक गेलेले नाहीये. 7 लोक, त्यातले 4 जे NDRF चे जवान पण आहेत.
नाही, बरोबर आहे, पण त्यांच्या सूचना ठरलेल्या आहे की त्यांनी काय करावं, कुठं बंद करावं, काय सूचना द्यावी. त्याच्यामध्ये ही घटना समजल्यानंतर आम्हीच अधिकाऱ्यांना सांगितलं, आता तुम्ही असं करा, मला मागणी आली की पाणी बंद करा, म्हणून बंद करून टाका. त्याच्यामध्ये पाण्याचं काही लोकांच्या जीवापेक्षा पाण्याचा प्रश्न एवढा महत्त्वाचा नाही ना आपल्याला. तर त्याच्यामध्ये तो निष्काळजीपणा काय झाला त्यांच्याकडून याची आपण चौकशी करू किंवा कोण अधिकारी जबाबदार आहे, का घडलं असं, का नाही केलं. दुसरा मुद्दा जो आहे की याच्यात NDRFचे दुर्दैवाने आपले 4 जवान गेलेले आहेत, त्याचं तर दुःख सगळ्यांनाच आहे. निरपराध नागरिक गेले आपले, दोन मुलं ते नाही ते वेगळे, जयगुडे ते 2 मुलं होती, सिन्नरचा आणि कुठला तरी
तीन नागरिक, एक स्थानिक मुलगा आहे आणि एक पेमचे
तो गेलाय. आणि जो तिसरा तो देशमुख होता, देशमुख म्हणाले अतिशय चांगलं काम केलं बिचाऱ्यांनी, तोच होता मदत करायला,
इथले होते.
हो.
ते दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला. आता काय याच्यात तुम्हाला विनंती काय मला की सगळ्या दुर्दैवानं घटना घडली, ते काय कोणी मुद्दाम केली काय सांगून आली असं काही नाही आहे.
पाणी बंद केलं.
मग असं वास्तविक ते 2 ते 2 मृत्यू पहिल्यांदा 2 लोक पहिल्यांदा गेले.
पाणी बंद का अजूनही होत नाही त्या प्रश्नावर बोला.
Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.